ह्या नवऱ्याला थोडा तरी आळावाळा आहे का? आयफोन आयफोन म्हणून गेले तय आणि आता वडीतनं फिरत्यात आणि इमानातनं फिरा म्हणावा आता. हा, वडीत फिराय तुम्हाला काय पैसा लागत नाही काय? हा, आणि आयफोनला पैसा लागतो या. आयफोन घेऊन या, नखऱ्यात वागू नका. किती बी तुम्ही फिरा, एक चार महिने फिरला आणि दोन महिने फिरला तर घरीच यायचा, एवढं ध्यानात ठेवा. येताना काय मोकळ्या हाताने येऊ नका, मग दावील. हा, तुम्हाला काय वाटतं ही गप बसते ती म्हणून मी? अहो का जनावर टेन्शन घेताय? माझी मी एकटी जनावर राखते. हा, पण तुम्ही आयफोन घेऊन या, नाहीतर चार तोळे तर घेऊन या. ह्या दोन्हीतलं कुठलं तुम्हाला घेणं होईल ते घेऊन या. हा, पण अर्धा तोळा काय तुमच्या भाऊजाईसारखा मला काय नकोय. तिला आणायचं आहे ना आता तीच तिला आणा, पण मला अर्धा तोळा नकोय. मला आयफोन सिक्स्टीन तर घ्या, नाही चार तोळे तर घ्या. हा, भावाला नुसतं काय म्हणते ती नादी ग ही लावलं या आणि तिकडं गाडी बुलेटवर घेऊन गेलाय. हा, काय भाऊजी तुम्हाला काय वाटतंय काय? मला तर गाडीचं पटत नाही तुमचं. हा, मासं खावा, मटण खावा, पण काय दररोज काय मासं मटण खाल्ले की काय पोट भरतं असं असतं काय? अन्न पाणी लागत नाही काय तुम्हाला आता? हा, आता आज मटण खाल्लं, उद्या मासं खाल्लं, काय परवा दिवशी तीच खात बसायचंय कायम? अहो किकून जा चाल की. आपलं घर ते आपलं घर असतं. किती बी तुम्ही फिरा, ह्याच्या दुकानात फिरा, त्या दुकानात फिरा, हा, पण चांगला आयफोन घेऊन या. हा, नुसतं स्वांग करू नका. नुसतं ह्या घरात न काय ह्या घरात माणूस जातो त्या घरात जातो असं करू नका दुकानात नी. हा, सांगित नाही म्हणचाल. चांगल्या दुकानात जावा, चांगला आयफोन बघा आणि दोघीला बी घेऊन या. इथं भाऊजाई लगेच हिनवाय लागली की मला कसं होतंय आता, आयफोन बी तिकडं आणि सोनं बी तिकडं, फिराय गेली. हा, तिचं एका मनाने काही चुकीचं नाही, कारण बॅगी भरून गेली ती म्हणल्यावर ती म्हणणारच. हा, अहो तुम्ही दोन दोन तीन तीन ड्रेस बॅग भरून गेलाय म्हणल्यावर हा माझ्या बी जरा टकुरीत पडायला लागलेलं दिसतंय थोडं थोडं, कारण ह्यांनी फसवलंय काय की मला वाटतंय. पण तुम्ही किती फसवलं तर घरी घर गाठणार एवढं देणार ठेवा. आज ना उद्या येतालच की. हम्म? पण रिकाम्या हातानं आला तर रिकाम्या हातानंच माघारी जायचं, एवढं ध्यानात ठेवा. आज तर बॅग घेऊन गेलाय त्या दिवशी, परत बिना बॅगीचं लावील तुम्हाला चालला धरायला. मग मग परत म्हण का ही पूजी कसली आहे ती. हा, नुसतं वराडता या. अ पूजा मी होडीत बसली होडीत. आव काय कुणाला काय आनंद होतो का नाही? आज जन्मात पहिल्यांदाच फिरायला गेला का की मला वाटतंय तुम्ही का हिनवाय गेलाय मला का माहिती. हा, आई बाप तर म्हणायची हा नवरा नेल की फिरवाय, आणि नवरा फिरतोय बाबा संग, मला कवा न्यायचा नवरा फिरायला? हा, नवऱ्यालाच भाव नेतोय, मग मला कोण न्यायचं? नवरा त्यालाच ए मला भावान नेलं, माझा भाव काळजाचा तुकडा आहे. अहो असू दे की तुमचा भाव, हा मला काय घेणं देणं नाही. असू दे तुमचा भाव आहे ना, तुमची माया करू द्या पण आमची नाही करू द्या. हा आणि तुमच्या भावाचं बी नखरं मला कळत आहे की भावाला कसं वाटतंय, हिला नाही मोबाईल घ्यायचा म्हणल्यावर तिला बी घ्यायचा नाही, आणि तिला घ्यायचा म्हणलं की माझ्या बायकोला मोबाईल घ्यायचा. हा पण मेन म्हणजे का नाही सगळ्यात कळ ह्या पुनमीच्या अंगात आहे. कारण ही पुनमी गेलती म्हणल्यावर हिनं मागलं काय पुस्तक काढायची गरज होती का मला मोबाईल घ्या म्हणून? आ हिनं गप पडायचं ना. हिला काय वाटतं हिच्या नादाने मला बी झालं पाहिजे. दिले असतो दोन दिवस मी तुला वापरायला गडी मोडायला. आ जनावर पाणी पाजू लागा येत नाही, दूध तेवढी काढा येते बघा. आणि सकाळी ती करडू अडकलं म्हणून आली पळत पळत तेवढी. हा करून खा म्हणती मला. मी बी खाल्लं चपात्या आणि कालवण, मी काय भीती काय डबल करत बसू काय, कुठं नेट आलंय मला. हा जनावराचं बघायचं का स्वयंपाक करत बसू डबल. आता नाही तसं करायला, आता केलेलं त्यातलं किती हान तू वरण हाणलं तर मी खाली खाणार आता. हं मी पण वायलं करत नाही आता, वायलं करायला सोडून देते आता. तू तशी म्हणली कशी म्हणली तरी ती तू केलेलंच खाणार, आणि तू आपल्या नसेल तुझ्या ताटातलं घेऊन खाणार, पण मी खाणार. हं पण आता कुणाला भेट नाही मी. आणि ते दोघं नाही आलं तरी बी तिकडच राहावा साल धरून. मी तर म्हणते का नाही साल धरून राहावा, कुणाच्यात बी साल धरा राहावा. आणि चार तोळ्याचं चार चार तोळ्याचे पैसे होत्याल तेव्हाच घर गाठा, नाही तिकडेच बसा, मला काय टेन्शन देऊ नका तुम्ही. हा ना आयफोन एवढं तुम्हाला पैसे होत्याला दोघाला तर राहावा तिथं मस्त. शेणा हे काढल्यावर जास्त किती पैसा मिळतोय. हा येळाला पाचशे म्हणजे दोन दिवसाचं काय एका दिवसात तुमचं हजार हजार झालं. हा पण मटण अंडे खात तर दररोज बसला आणि त्याला पैसा घालवत. अहो मला बी नाही तुम्हाला बी नाही, मग रुपडे बी हातात राहायचं नाही. हं काहीतरी खावा भाजीपाला काहीतरी आपला, आणि त्याच्यावर पोट बागून मोबाईल घेऊन या बायकाचनी. तिला नाही आणला चालेल पण मला घेऊन या. आयफोन आणा नाही तर चार तोळा आणा, पण आणा. ह्या दोन दोन्हीतलं कुठलं तुम्हाला आवडेल, कुठलं तुम्हाला सोपं पडेल ते कुठलं बी काम करा, मी काय तुम्हाला नाही म्हणत नाही. पण दोन्हीतलं एक कुठलं तरी पाहिजे म्हणजे पाहिजेलच मला. उगा माझ्या टकुरीला काय टेन्शन देऊ नका. आणि तुम्ही हा हात कालवत आणि हे करत आला का नाही बघा, मग आलेल्या रस्त्याने मी तुम्हाला माघार लावणार आहे, एवढं ध्यानात ठेवा. हम्म तुम्हाला काय वाटलं आता काय ही बोलत नाही ही करत नाही. त्या दिवशी मस्त मनाला लय आनंद झाला, गुबाया नवरा चालला म्हणलं मला आणायला. हा पण नवऱ्याचं नखरं फिराय गेलाय नवऱ्या भावासंग. हा किती दिवस फिरताय किती दिवस नाही मला बी कळतंय की फिरलं तर शेवटी तुम्हाला हिथंच यायचं आहे.
तुम्हाला वाटत असेल जनावरापासनं सुटका मिळाली, ही झालं, आता बायकोची किरकिर नाही. हा, अहो बायकोची किरकिर नाही, पण मोबाईल नाही घेऊन आल्या हो तुम्हाला कळतं या. हम्म आता काहीच घेऊन जायचं नाही म्हणताय. आता तुम्ही निसता त्या ह्याच्या वाटच्या मोहरच येऊन दावा, नाही एका एका तांगडं मोडना. तुम्हाला वाटतंय बोलतीन गप बसती, बोलतीन गप बसती. मी वाटच बघते तुमची, कुठनं येताय कुठनं जाताय. जनावरासकट सोडली नाही दोन दिवस. मला वाटतंय चुकून येते ती काही. हा, दुपार नाही आली तर चार वाजता येते, नाही पाच वाजता येते. मग वैरणी टाकते आणि वाटला बसती, वैरण टाकते आणि वाटला बसती. हा, रात्री अकरा वाजता जागी होती तरी मी आली नाही. म्हणलं आता काय येत नसते ती, म्हणून गपचिप झोपली मी. हा, सकाळपासून वाट बघते तुमची, आता या चाल परत या चाल, तुम्ही याच निसतं निसतं रिकामच राहताना आलं तर बघा की तुमच्या दोघाचं बी रिंगाण कसं आहे ते आता बघा. जावं का वाटतंय, आणलं तर अर्धा अर्धा तोळा आणा काय आणा. मी ही काय म्हणती, मी चांगली आहे, मी तुमच्या तुम्हाला वायली काढत नाही म्हणती. मी आई बापाकडे जायची राहत नाही राहती. हा, अगं तू जा राहा काय करायचं कर, मी काय अर्धा तोळा मला नकोय, चार तोळा आणलं तरीच मला पोट भरेल, नाहीतर अर्धा तोळ्यात बाबा माझं पोट काय भरत नाही. आ मग हे गळ्यातलं बी आहे काय अर्धा तोळ्याचं, अर्धा तोळा घेऊनच का करू मी? आ घेतलं तर चार तोळं घ्यायचं, नाहीतर आयफोन मला भारीच आहे आपला. हे का तर मोबाईल फुटत आलाय. हा, आता त्या दिवशी घेतलाय किती, दोन दोन चार पाच सहा महिने झाले असेल वीस हजार मोबाईल घेऊन, तरी म्हणते हा हे बी आता बाद झालाय. हा, माझ्या मोबाईलला किती वर्ष झालं आणि तिच्या मोबाईलला किती वर्ष झाली, तरी इसाळ आहे हो तिला, शेवटी इसाळ आहे माझा. आणि मग ती इसाळ कुठं करती नाही, करून बघते ते इसाळ. हिनं तर नुसत्या नाही फिंड्या घातल्या तर मला करेक्ट मोबाईल येत होता. आ आणि हिनं फिंड्या घातला म्हणून तिचा नवरा नखरा करायला लागला, आता मोबाईल कुणालाच घ्यायचा नाही म्हणतो. पण भाऊजी तुम्हाला माहिती आहे ही पूजी कसली आहे ती, तुम्ही अजून हिचा नखरा बघितला नाही. हं, तुम्हाला काय वाटतंय नाही घेऊन जायचं बी, नाही घेऊन येणार तर बघा की आता कसं होतंय. मस्त त्या दिवशी तुम्हाला आनंदात घालवलं, आता तुम्हाला रडत रडतच माघारी लावती का नाही बघा. तुम्ही हसत गेला त्या दिवशी, पण आता डबल जायची पाळी रडतच येते का नाही एवढं ध्यानात ठेवा तुम्ही.